नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात महाराष्ट्रातले पहिला आश्चर्य म्हणजेच जगप्रसिद्ध असलेले शांतीचे प्रतीक म्हणून ओळखले जाणारे विश्व विपश्यना पॅगोडा याबद्दल संपूर्ण माहिती पुढीलप्रमाणे. सर्वप्रथम मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकतात हे गोराई खाडीचं प्रवेशद्वार आहे, मुख्य प्रवेशद्वार. इथून तुम्हाला एंट्री करायची आहे. इथे कसं यायचं आहे याचा पूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये मी डिटेल्समध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकतात. आणि या ठिकाणी बघा, अशा प्रकारचे बोटीने जाण्यासाठी या ठिकाणी आपल्याला लाईन लावावं लागतं. तुम्ही इथे बाईकनी पण त्या त्या साईडला जाऊ शकतात. इथे खाडी असल्या कारणास्तव या खाडीला तुम्हाला पार करण्यासाठी बोटीचाच वापर करावा लागणार आहे. बोटीतून तुम्ही उतरल्यानंतर इथे विश्व विपश्यना पॅगोडाचे मुख्य प्रवेशद्वार आपल्याला अशा प्रकारे दिसून येईल. मुंबई परिसरात आज साधारण एकशे पन्नास जवळपास बौद्ध लेण्या असतील तरी मुंबईला भगवान बुद्धाचा सहवास इथेच लाभला आहे. विपश्यना ही सुरुवातीला फक्त बुद्ध भिक्षूंसाठी होती, पण एस एन गोयना यांनी ती उपासकापर्यंत पोहोचवली. विपश्यना हा एक ध्यान करण्याचा मार्ग आहे. यात साधक पारंगत झाल्यावर निर्वाण मार्गाचा सोपान चढू लागतो. येथे विपश्यनेला कुठल्याही प्रकारचा जाती धर्माचा बंधन नाही. तसेच गोराईचा हा पॅगोडा केवळ मुंबईतच नाही तर जागतिक आश्चर्याचा एक नमुना आहे, कारण फक्त दगडापासून बांधण्यात आलेला हा जगातील सर्वात मोठा पॅगोडा आहे. यामध्ये जो हा या समोरील दिस समोर आपण बघतोय हा एका प्रकारचा जो डोम आहे, याला कुठल्याही प्रकारचा खांबाचा किंवा लोखंडी स्टीलचा आधार घेतला गेलेला नाही आहे. याला फक्त आणि फक्त दगडामध्ये बांधल्या गेलेलं आहे. प्राचीन भारतातील वास्तुशैली ज्याप्रमाणे प्रचंड आकाराचे दगड किंवा काचाचीचे एकमेकांशी जोडलेले जायचे, त्याचप्रमाणे दगड रचून हा डोम उभारण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे या पॅगोडाच्या कळसाची उंची तब्बल नव्याण्णव मीटर असून ती तीस मजली इमारत इतकी आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये एकाच वेळी आठ ते दहा हजार अनुयायी बसून मेडिटेशन करू शकतात. याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे येथील एका स्तूपाच्या घुमटीमध्ये ठेवलेल्या भगवान गौतम बुद्धाच्या शरीरातून पॅगोडाच्या मध्यभागी धम्मचक्रावर गौतम बुद्धांचे शरीरावशेष ठेवण्यात आलेले आहे. या ठिकाणी ध्यानसाठी किंवा मेडिटेशनसाठी जेही काही अनुयायी बसलेले असतात त्यांना असे मानले जाते की बुद्धांच्या शरीरधातूतील ऊर्जाला साधकाला विपश्यना ध्यानावेळी मिळते अशी श्रद्धा आहे. तसेच या परिसरामध्ये भगवान गौतम बुद्धाची मूर्ती असून ही मूर्ती अस्सी मेट्रिक टन मार्बलपासून बनलेली बुद्धमूर्ती साडे एकोणावीस फूट उंच आहे.
तसेच या पॅगोडाचे आकार म्हणजे घुमट दोनशे ऐंशी फूट व्यासाचा असून हा जगातील सर्वात मोठा घुमट आहे. तसेच बांधणीसाठी तब्बल पंचवीस लाख टन बेलसॉल्ट आणि जोधपुरी लाल दगडांचा वापर करण्यात आलेला आहे. यांच्या जोडणीसाठी इंटरलॉकिंग पद्धतींचा वापर करण्यात आला आहे. तसेच या दगडांचे वजन सहाशे ते सातशे किलो इतके आहे. तर इथे असलेल्या अशोक चक्राबद्दल आपल्या सर्वांना माहितीच असेल. सर्वप्रथम अशोक चक्राला भारताचे प्रतीक असे मानले जाते. तसेच हे अशोक चक्र आपल्याला राष्ट्रध्वजमध्ये पण पाहायला मिळते. अशोक चक्रावर असलेल्या या चोवीस आर्याचे महत्त्व म्हणजे मनुष्याचे चोवीस गुण असे दर्शवले जातात. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी अशोक स्तंभ पाहायला मिळतो. हे एक सांस्कृतिक स्थान असलेली अद्भुत रचना आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो. त्याचबरोबर या अशोक स्तंभाच्या बाजूला आपल्याला एक छोटेसे असे गार्डन बघण्यास मिळतं, ज्यामध्ये आपण थोडा टाइम बसून या पगोडाचा आनंद घेऊ शकतो. त्यानंतर आपल्याला संध्याकाळच्या वेळी सूर्योदय अशा प्रकारे सूर्योदयाचा आनंद घेण्यास मिळतो. सूर्योदय जसा आपल्या मनाला प्रसन्न करतो त्याचप्रमाणे आपल्या मनाला निवांत सुद्धा करतो. या ठिकाणी शांतीचे प्रतीक म्हणून ओळखले जाणारे विश्व विपश्यना पॅगोडा म्हणून या ठिकाणी अशा प्रकारचा हा व्ह्यू बघून खूप आनंद होतो. त्यानंतर पगोड्याचे संपूर्ण दर्शन झाल्यावर खालच्या बाजूला उतरून गोराई खाडीला परत जाऊन बोटीचा प्रवास करत हा रात्रीचा अस्मरणीय व्ह्यूचा आनंद घेत आजचा हा व्हिडिओ महाराष्ट्राचे पहिले आश्चर्य म्हणजेच विश्व विपश्यना पॅगोडा यात्रा समाप्त होते. आपण माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.